नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आम्ही आज चाललोय जाल टाकायला आणि मी आणि माझा पप्पा चाललोय. बघा, पप्पा पुढे आहे. आणि मित्रांनो बघा किती गवत आहे आणि या गवतातून आम्ही चाललोय. आणि हा बघा जाल, जाल आहे दीडबोटी. आज आम्ही बघणार आहोत जिताडे भेटतात काय. काय गवत वाढलं आहे बघा. चाललो आम्ही. हे बघा, सगळीकडे गवतच गवत आहे. एवढा गवत बघा, ह्याच्यातून माणूस सुद्धा दिसणार नाही, एवढं गवत आहे, फुल गवत. आणि आता तरी पण आम्ही आज अशा ठिकाणी जाल टाकणार तिथं कोणीच जाल टाकत नाही. एवढे गवत असल्यामुळे लोक घाबरतात यायला, सापं वगैरे असतात त्याच्यामुळे भीती वाटते लोकांना. तर मी आणि पप्पा चाललो जाल टाकायला. बघा एवढे गवतात कोणच नाही, वाट पण नाही झालेली. असं खतरनाक जागा आहे बघा. हे बघा, हे असं डबकं आहेत. आमच्याकडे त्यांना फोंड बोलतात, फोंड. पण आम्ही हे फोंडात जाला नाही टाकणार. आम्ही टाकणार आहोत अशा ठिकाणी जिथं कोणीच जाला टाकत नाही. हे बघा आज मित्रांनो, बघा इथे एवढं गवत दिसते ना, ते आता गवत मोडून आम्ही त्या साईडला जाणार आहोत. बघा तुम्ही किती गवत आहे. बाबा इथूनच वाट करूया, इथूनच करा. आणि आमच्या मित्रांनो तर आम्ही वाट करता आतमध्ये जाण्यासाठी. फक्त साईडला हे केलं तरी मोडतील ते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्हाला जागा करायला लागते, नाहीतर एवढं गवत आहे ना, पुढे जाण्याचं माणूस पण काय काय दिसत नाही. बघा ही आहे आमची जाळं टाकण्याची जागा. बघा पूर्ण हेच आहे, पाम झालेले आहे. बघा मित्रांनो, आम्ही आमच्या जागेवर पोहोचलेलो आहोत आणि ही आहे आमची जाळ टाकायची जागा. जागा बघा कशी आहे, पूर्ण गवत आहे आणि ह्या गवतात आम्हाला जाळ टाकायचं आहे. तर बघा कसं टाकणार आता तुम्हीच सांगा. तुम्हाला मी दाखवतो पूर्ण जागा कशी आहे. बघा पूर्ण जागेवर शेवली पकडलेली आहे. शेवली झाले. मला इथून जाल टाकायचं आहे. बघा तुम्हीच सांगा आता कसं जाल टाकणार इथून.
बघा, इथून जाळ टाकत तिकडे जायचं आहे, पाहू शकता. मित्रांनो, आता आम्ही जाळ टाकतो, पण जाळ टाकता वेळी व्हिडिओ दाखवता येणार नाही, म्हणून जाल टाकून झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. आणि आता आज जाल टाकून जायचं आहे आणि उद्या सकाळी येऊन उठवायचं आहे जाल. तर मी आता जाल टाकून झाला की तुम्हाला दाखवतो इथे इथे जाल टाकलं म्हणून. आणि नंतर डायरेक्ट उद्या आलो ना, उद्या किती बघू आपण, बघू किती आपल्याला जितारे लागतात, काय लागतात. चला मित्रांनो, थोडा वेळ थांबतो आता, तुम्हाला नंतर दाखवतो. तर मित्रांनो, फायनल जाल टाकून झालेलं आहे बघा. हे ना, ह्या साईडला पूर्ण असं पांबट आहेत ना, या सलूत जाल टाकलेला आहे. आणि उद्या आपण येणार आहोत आणि उद्या बघू किती लागतं आपल्याला मावडा आहे बघा. उद्या बघू किती काय लागते जितारी वगैरे. चला तर मित्रांनो, आता आपण उद्या बघू डायरेक्ट जाल उठवायला आल्यानंतर किती काय भेटते तो. Bye bye. मित्रांनो, आता सकाळी वाजले 6 आणि आम्ही आलो ते जाल उठवायला आणि तुम्हाला दाखवतो बघा किती आपल्याला मावरा लागलाय, काय लागलाय ते. मित्रांनो, आम्ही चाललो जाल पाहायला, जाल पाहिला तो बघतो काय भेटलाय. तर मित्रांनो, इथं एक जितारा दिसतोय. हा बघा, एक जितारा आपल्याला भेटलेला आहे. हा बघा कसला हाय, मोठाच्या मोठा. जाल पालवतात, बघा काय भेटतोय. हा बघा मित्रांनो, एक लागलेला आहे जितारा. हा बघा, मला विशीन बरा. खतरनाक जागेवर आलेलो आहे. तर कोण जाकत नाही बघ कशी जागा आहे. गवत असल्यामुळे लोक येत नसतात. हा बघा, आणि मित्रांनो बघा इथे ना, हा बघा किती मोठा जितारा खाला चिंबोऱ्याने बघा. हा बघा. आणि मित्रांनो, हा बघा आपल्याला हा एक दुसरा, हा बघा किती मोठा आहे. हा तर निस्पटच मोठा आहे बघा, कसला मोठा आहे बघ जितारा. आणि आपला जाल आहे दीड बोटी. आणि आला एक जितारा चिंबोऱ्याने खाला आहे. हा एक मोठा कसा गुंतून बसला बघा. आणि बघा जागा <laughs> पूर्ण आहे बघा. नुसतं हेच आहे सलू काय बोलतात ते. आणि इथं बघा लागलेला आपल्याला जिताडा, दोन झाले आपली जिताडी आणि एक तिसरा खाल्ला. एकूण तीन जिताडी, एक चिंबोरा. चिंबोरा मतलब खेकडा.
तो मोठा ढांड्या लागला आपल्याला, ढांड्या. अजून आपण बघू पुढं काय भेटतंय. अजून एवढा उठवायचं जाल. चिखल हे करा, तो हलवता जाईल पाण्यात. इकडे काय नाही वाटतं मित्रांनो. हा बघा आपल्याला दुसरा चिंबोरा, 2 चिंबोरी आणि एक 3 जितारी. बघा चिंबोरा बघा कसला मोठा आहे. मला वाटतं कुर्ली वाटते. हा कुर्ली बघा कसली कुर्ली मोठी आहे. टाका पिशवीन. ते झिटकी करा खालती, झिटकी आहे बघा. आणि हा बघा एक की मोठी मोठी जितारी लागलेली आपल्या जालाला. आणि बघा किती खालीत आपल्या जालाला लागलेली 5 जितारी, त्यातली आपली 3 तर जितारी अशीच खाल्लीत. आता पुढे बघूया काय मिळतोय. हा बघा, वा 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 वा, हा तर बघा कसला मोठा हा दणक्या. हा बघा, बाप रे बाप, आवरा मोठा ढांड्या. आपल्या 3 चिंबोरी लागलीत, 3. आणि आता पुढे बघूया काय आहे काय आपल्याला. मी स्वतः जाऊन बघतो. आणि मित्रांनो आपल्याला इकडं काय दिसत नाही, गवत असल्यामुळे आपल्या जालात थांबत येतच. जालाची हेटी उपवलेली होती. आणि बघा मी इथं जाल बांधून ठेवलेला बघा, नुसतं गवत आहे. तर मित्रांनो आता आमचं जाल बिल पालून झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो घरी.
बघा, जाल भरून झालेला आहे. आपल्याला एकूण मावरा लागला किती? पाच जितारी आणि तीन चिंबोरी. मस्त आता घरी गेल्यावर त्याचा कालवण करायचा मस्त आणि जेवाचा जाल. तर मित्रांनो, जाल वेळ आपला उठून झालेला आहे आणि आम्ही आता चाललो आहे घरी. तर आपले चॅनल नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा आणि चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघा, नक्की आवडेल.